तर मंडळी रामराम. ही आहे आपलं भुईमुग. सव्वा दोन एकरमध्ये आपण याची पेरणी केली चौदा जानेवारी रोजी. आज अकरावा दिवस आहे. भुईमुग आता नेमकंच उगवत आहे. एस बी अकरा या जुन्या वाणाची आपण पेरणी केली. बघू शकता या प्रकारे हे याची उगवशक्ती चालू आहे. सध्या तर उगवणे आहे. याला स्प्रिंकलरने दोन पाणी दिले आहेत. आता तिसरं पाणी चालू केलं आहे. दोन दिवसात हे पण पाणी होऊन जाणार. काही या प्रकारे पूर्ण वावरामध्ये भुईमुग निघाला आहे. याला आपण सुरुवातीला सिंगल सुपर फॉस्फेट आणि सल्फर एकरी दीड बॅग सिंगल सुपर फॉस्फेट आणि पाच किलो सल्फर दिले होते. तर जमीन अशी खूप छान आहे, नरम आहे. आपली जमीन हलकी आहे, बघू शकता. बाकी पुढील अपडेट नक्की मिळत टाकत राहणार या यूट्यूबवर.